नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशाच्या विरोधी पक्षनेत्यांनी स्पष्ट सांगितलं की देशाचं लोकतंत्र वाचवणं माझं म्हणजे एक प्रकारे देशाची लोकशाही वाचवायचं काम जे आहे ते विरोधी पक्षनेत्याचं नाही आहे, फक्त सत्ताधारी पक्षाचं आहे. विरोधी पक्षनेत्याचं काय काम आहे तर ते नेत्याचं काम फक्त विरोध करायचा आणि सरकारच्या विरोधामधले मुद्दे फक्त जनतेपर्यंत पोहोचवायचे, तरुणापर्यंत पोहोचवायचे आणि सरकारवर दबाव आणायचं, एवढंच काम आहे. नाही. सात ऑगस्ट आणि अठरा सप्टेंबर अशा दोन पत्रकार परिषदा त्यांनी घेतल्या. या दोन्ही पत्रकार परिषदेमध्ये विषय होता वोट चोरीचा आणि या वोट चोरीमध्ये निवडणूक आयोगाच्या वर संशयाचं धुकं आणण्याचं काम माननीय राहुलजींनी केलं आहे. एक काळ असा होता की अटल बिहारी वाजपेयी विरोधी पक्षनेते होते, इवन दो राजीवजीचे वडील राहुल गा राजीव गांधी, राहुलजीचे वडील राजीव गांधी विरोधी पक्षनेते होते. आणि विरोधी पक्ष म्हणून कसं राहावं, कसं बोलावं याचं काही तारतम्य सगळ्यांनी ठेवलं होतं. आज एकीकडे संविधान बचाव म्हणून यात्रा काढायचं आणि दुसरीकडे संविधानाचं रक्षण करणं आमचं काम नाही म्हणायचं. देशाचं लोकतंत्र राखण्याचं काम किंवा रक्षण करण्याचं काम आमचं नाही आहे असं म्हणणं याचा अर्थ संविधानाचं रक्षण करण्याचं काम आमचं नाही असा अर्थ होतो. सात ऑगस्टच्या आणि अठरा सप्टेंबरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी वोट चोरीचा विषय केला, निवडणूक आयोगावर आरोप केले. इथपर्यंत असं म्हणाले की निवडणूक आयोगातले काही लोक, घरका भेदी म्हणतो आपण तसे काही लोक, पण हे संशय निर्माण करायचं काम आहे, असं कुणी करत नाही. तर काही लोक आम्हाला माहिती आणून देतात. माहिती काय तर ॲडिशन कसे, डिलिशन कसं आणि ही सिस्टीम काय, तर ही सिस्टीम सगळ्या देशाला माहिती आहे. आणि जिथं करोडो मतदान आहे तिथं हजारो मतदानाचा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा त्यांना प्रश्न विचारला की निवडणूक आयोग तुमचं जर म्हणणं ऐकत नसेल, एकीकडे एस आय आर लागूची चर्चा आहे देशामध्ये, तर मग तुम्ही कोर्टात जाणार का, तर ही मोहीम तुम्ही कुठपर्यंत घेऊन जाणार? तर त्यांचं म्हणणं आहे की कोर्टात जाणार का म्हणल्यानंतर ते म्हणतात की मी असे काही काम करणार नाही, कारण हे माझं कामच नाही. माझं काम लोकशाही व्यवस्थेमध्ये फक्त सहभागी होणं आहे. ही डेमोक्रेटिक सिस्टीम जी आहे त्याचं रक्षण करायचं काम माझं नाही, ते काम देशातल्या विविध संस्थांचं आहे. ते काही संस्था करत नाही आहेत म्हणून मी फक्त देशातल्या जनतेपर्यंत आणि देशातल्या तरुणापर्यंत हा विषय घेऊन जातो आहे. देशात मतदानाची चोरी होती आहे, मागच्या कित्येक वर्षापासून होती आहे आणि मी देशातल्या जनतेला आणि युवकांना हे दाखवतोय सत्य, आणि त्यांनी ते धक्का मारावं एवढंच त्यांची इच्छा आहे. असा धक्का म्हणजे काय करावं, बांगलादेशासारखं करावं का नेपाळसारखं करावं, हे त्यांची काय अपेक्षा आहे? आणि मग मला निवडणूक आयोगातल्याच काही लोकांकडून मदत मिळते हे सांगताना देशातल्या जनतेला आणि तरुणांना या सगळ्या गोष्टी कळाल्या की त्यांची मग शक्ती लागेल. कुठल्या कामाला लागेल हे त्यांनी सांगितलं नाही, पण मी बांधणी करत आहे, मी फाउंडेशन करत आहे. माझ्याकडे हायड्रोजन बॉम्ब आहे, तो hydrogen bomb black and white असतो वगैरे त्यांनी बोलले. माझ्याकडे प्रूफ आहे आणि ह्या सगळ्या प्रूफला घेऊन मी काम करतो आहे. कोर्टात जाणार म्हणल्यानंतर ते म्हणले मी कोर्टात जाणार नाही, म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून माझं फक्त विरोध करायचंच काम आहे. विरोधी पक्षनेता म्हणून माझं कसलंही लोकशाहीचं संरक्षण करणं, लोकतंत्राचं संरक्षण करणं, संविधानाचं संरक्षण करणं काही नाही. असं म्हणजे देशाची लोकशाही हायजॅक झाली आहे, निवडणूक आयोग काम करत नाही. पूर्वी ईडीच्या बाबतीत हेच बोलत होते, लोक न्यायालयाच्या बाबतीत काही बोलतात. हे ठरवून सगळं एक लोकमत असं तयार केलं जात आहे की आपल्या देशात आहे कधीतरी तरुण रस्त्यावर यावेत, पण हे होणे शक्य नाही. भारताची लोकशाही मजबूत आहे, भारतातल्या संस्था मजबूत आहेत, भारतातले सत्ताधारी पक्ष जर मजबूत आहेत पण विरोधी पक्षसुद्धा बाकीचे मजबूत आहेत. काँग्रेस हा एकमेव विरोधी पक्ष नाही आहे. त्यामुळं हा व्हिडिओ करताना मला फक्त तमाम जनतेला आणि हा व्हिडिओ ऐकणाऱ्या श्रोत्यांना आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या दर्शकांना मला हे सुचवायचं आहे की विरोधी पक्षनेत्याच्या या पत्रकार परिषदेला जे त्यांनी बोलले त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल की विरोधी पक्षनेता म्हणून माझं कसलीही जबाबदारी नाही, फक्त लोकांच्यापर्यंत प्रश्न घेऊन जाण्याची जबाबदारी आहे, लोकतंत्र रक्षण करण्याची जबाबदारी नाही, तर हे जर तुम्हाला मान्य असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, अमान्य असेल तरी कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपलं मन यूट्यूब चॅनलला लाईक करा. धन्यवाद.